PS engineering कॉलेजच्या सभागृहामध्ये सकाळी 10 ते सायंकाळी 6पर्यंत दोन सत्रामध्ये अधिवेशन होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जाती जमाती आणि उद्याचा भारत, म्हणजे उद्याचा भारत जो असणार आहे त्या भारतामध्ये अनुसूचित जाती जमातीचं स्थान काय असणार आहे हा त्या विषयाचा आशय आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांना त्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. ते आपापल्या क्षेत्रातले अनुभव त्या ठिकाणी विशद करतील. आणि दुसरं सत्र आहे सामाजिक न्याय आणि आस्थापना धोरण. म्हणजे शासनाच्या अखत्यारीतील जे काही आस्थापना धोरण असतात आहे तिथे सामाजिक न्याय परिपूर्ण किंवा त्याची सामाजिक न्यायाची पूर्तता झाली का, हा आमचा विषय आहे दुसऱ्या सत्रात. तर दुसऱ्या सत्रामध्ये डॉक्टर PS Kamble, Shivaji विद्यापीठाचे अर्थशास्त्र विभागाचे वरिष्ठ प्राध्यापक आहेत. ते प्रतिनिधित्व धोरण, वास्तव आणि भविष्यकालीन धोरण यावरती आपलं भाष्य करणार आहे. डॉक्टर रमेश सरदार, बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव येथील आहे. भारतीय समाजाच्या विकासात बँकांचे महत्त्व आणि अनुसूचित जाती जमातीची अपेक्षा हा विषय घेऊन ते बोलणार आहे. सहकार चळवळ आणि सामाजिक न्याय, म्हणजे सहकार चळवळीमध्ये खरोखर सामाजिक न्याय मिळाला का, हा असा विषय घेऊन एक सेवानिवृत्त अप्पर आयुक्त व विशेष निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे डॉक्टर आनंद चौधरी हे त्याच्यावर भाष्य करणार आहे. सेवानिवृत्त पोलीस अधीक्षक डॉक्टर संजय अपरांती हे सामाजिक न्याय आणि शासन आस्थापना व्यवस्थेतील सहभाग या विषयावर आपलं मत मांडणार आहे. तर हा बऱ्याच अंशी समाज आणि पत्रकार बांधवांनाही काही प्रमाणात नवीन वाटावा असा हा विषय आहे आस्थापना म्हणजे. त्या अनुषंगाने दिवसभर या अधिवेशनामध्ये चर्चा होणार आहे. आपल्या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरकरांच्या ज्ञानामध्ये या अनुषंगानं वेगळी एक भर पडू शकते असा एक विश्वास आहे. तर वक्ते ज्या पद्धतीनं आपले विचार मांडणार आहेत. तर तुमचं जे या आस्थापना धोरण आणि या जे एकूणच सामाजिक न्याय आहे याविषयी आमचे सहकारी इंजिनियर भीमसेन कांबळे बोलतील.
पत्रकार मित्रांनो, या पत्रकार परिषदेत आपल्या सर्वांचं स्वागत. या भूमिकेत आपल्याला का यावं, शासनाच्या आस्थापन धोरणाला हा प्रश्न आपल्याला का विचारावासा वाटतो, याची एक पार्श्वभूमी आहे. कारण गेल्या 75 वर्षामध्ये जे सामाजिक न्यायाच्या माध्यमातून जे प्रतिनिधित्व मिळायला पाहिजे होतं ते प्रतिनिधित्व या भारताच्या मूळ अर्थव्यवस्थेमध्ये स्थापित करण्यासाठी सामाजिक न्यायाच्या घटकांना दिले गेलेलं नाही. आता शासन आस्थापना म्हणजे नेमकं काय? शासन आस्थापना ही जो विभाग स्थापित केलेला यामध्ये सर्व प्रकारच्या सेवा घेऊन देशाच्या विकासाची नीव आखली जाते. आणि मग याच्यामध्ये सामाजिक न्यायाच्या घटकांना प्रतिनिधित्व मिळालं का? तर हे सांगत असताना या व्यवस्थेच्या मार्फत शासन एक महसूल उभा करणारी व्यवस्था आणि एक महसूल खर्च करणारी व्यवस्था राबवते. त्याच्यामध्ये एक सरळ सेवा भरतीचा भाग आहे ज्याच्यामध्ये आपल्याला अंशतः आरक्षण राबवल्याचं दिसतं, परंतु ज्या अप्रत्यक्ष सेवा, ज्या आउटसोर्सिंग सेवा, ज्या शासनाच्या निधीतून शासनाच्या सहकार्याने त्या देशाच्या विकासात्मक इन्फ्रास्ट्रक्चरल व्यवस्था निर्माण करण्यामध्ये खर्च केल्या जातात आणि त्याचा मोडस ऑपरेंडी जर आपण बघितला तर त्याचा कार्यपद्धती जर बघितली तर tenders, lease, royalty, auction, registration, licence and contract याच माध्यमातून सर्व शासनाच्या सेवा, बाह्य सेवा ज्याला आउटसोर्सिंग सर्व्हिस ते घेतल्या जातात. आणि यामध्ये आज ताकद धोरणात्मक आरक्षणाचा न्याय, सामाजिक न्याय प्रतिनिधित्वाचा विचार केलेला नाही. जर अशा पद्धतीनं जी मूळ अर्थव्यवस्था आहे ज्याच्यावर 85% अर्थकारण राबतं त्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला कुठेही प्रतिनिधित्व नाही आणि ते धोरणात्मक नाही, आणि ते धोरणात्मक नसल्यामुळं सामाजिक न्यायाची परिभाषा ही संकुचित आणि मर्यादित स्वरूपात राबवल्या गेली. इथून पुढं जे हे क्षेत्र आहे शासनाच्या नियंत्रणात, मग सहकार, ट्रस्ट सोसायटी ऍक्ट आल्या, या त्याच्या मार्फत राबवल्या जाणाऱ्या सर्व योजना आल्या. या योजनेमध्ये सामाजिक न्यायाच्या अंतर्गत आरक्षण.